जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील मांडवा गावात वादळी वाऱ्याने लग्नाचा मंडप उडालाय. लग्नाचा मंडप उडाल्याने वऱ्हाडी मंडळीची चांगलीच तारांबळ उडाली आहे. तसंच तुपेवाडी गावात धार्मिक कार्यक्रमाचा देखील मंडप वादळी वाऱ्याने उडून गेल्याचा प्रकार समोर आलेला आहे. राज्यभरात वादळी वाऱ्यासह तुफान पावसाने हजेरी लावली असून जालना जिल्ह्यातही अवकाळी पावसाने कहर केला आहे. सलग पाचव्या दिवशी जालन्यात तुफान पाऊस सुरू असून वादळी वारा देखील बघायला मिळाला आहे, ज्यामुळे आज लग्नाला आलेल्या वऱ्हाडी मंडळीची चांगलीच फजिती झालेली बघायला मिळाली आहे. मांडवा गावात एक लग्न सोहळा सुरू असतानाच अचानक वादळी वारा आणि पाऊस सुरू झाला. यामुळे लग्नाचा मंडप उडून गेला आहे. अचानक मंडप उडाल्याने वऱ्हाडी मंडळीची चांगलीच फजिती झाली आहे. तर तुपेवाडी येथे देखील एका धार्मिक कार्यक्रमासाठी उभारण्यात आलेला मंडप अशाच प्रकारे उडून गेल्याचं चित्र समोर आलेलं आहे. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय.